छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे. हिंगणघाट शहरामध्ये महिलेची हत्या करून जमिनीत पुरल्याची खळबळजनक घटना पोळ्याच्या दिवशी घडली आहे. शुक्रवारी सायंकाळी सहा वाजता ही घटना समोर आली आहे. मृतक महिला माधुरी आणि आरोप सुभाष वैद्य हे गेल्या सात वर्षांपासून एकत्र राहत असल्याचं सांगण्यात येत आहे. चार दिवसांपूर्वी सुभाष यानं माधुरीची धारदार शस्त्रानं हत्या केली. जमिनीमध्ये पुरल्यावर स्वतःच हिंगणघाट पोलिसात हरवल्याची तक्रार देखील दाखल केली. पोलिसांनी कसून तपास केल्यावर मात्र मोठं रहस्य समोर आलेलं आहे. हत्या करून जमीन पुरल्याची घटना समोर येताच हिंगणघाट शहरामध्ये खळबळ उडाली आहे. काही दिवसांपूर्वी घराजवळ जेसीबीच्या सहाय्यानं पावसाचं पाणी जाण्यासाठी खोल खड्डा केला असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. नेमका इतका खोल खड्डा कशासाठी खोदण्यात आला आणि खड्डा बुजला कसा याची चौकशी सुरू केली. ज्या जेसीबीच्या सहाय्यानं खड्डा करण्यात आला त्या जेसीबी मालकाला हुडकून काढण्यात आलं. जेसीबी मालकानं सदर खड्डा आपणच खोदला आणि तो पावसाचं पाणी वाहून जाण्यासाठी खोदून मागितल्याचं सांगितलं, पण खड्डा का आणि कोणी बुजवला हे मात्र माहिती नसल्याचं सांगितलं. याशिवाय पोलिसांनी फॉरेन्सिक चमू आणि डॉग स्क्वॉडच्या माध्यमातून शोध लावला. अखेर पोलिसांनी शुक्रवारी सायंकाळी साडेसहा वाजता एलोरो रस्त्यालगत बुजवण्यात आलेल्या खड्ड्याचं खोदकाम पुन्हा सुरू केलं. खोदकाम केल्यावर यामध्ये महिलेचे प्रेत आढळून आले आहे. रात्री देखील हे खोदकाम आणि तपास सुरू आहे. यामध्ये सुभाष याचा मामा याला पोलिसांनी अटक केली आहे, तर आरोपी सुभाष लक्ष्मण वैद्य हा फरार झालाय. उपविभागीय पोलीस अधिकारी सुशील कुमार नाईक, पोलीस निरीक्षक देवेंद्र ठाकूर, सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक वानखडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक Thul P S I Sunil Ram, P S I Ajay Avsat यांच्यासह सहकारी पोलिसांनी या घटनेमध्ये सखोल तपास केलाय. महिलेच्या डोक्यावर जखमा असून नेमकी हत्या कोणत्या शस्त्रानं केली ही बाब तपासात समोर येणार आहे. न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी किशोर शेंडे, हिंगणघाट, वर्धा.